पश्चिम मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीमधून प्रभाग क्रमांक 26 मधील श्री खंडेराव महाराज मंदिर, खंडेराव चौक, संजीवनगर, चुंचाळे शिवार येथील खंडेराव महाराज मंदिर सभा मंडपाचा भूमिपूजन समारंभ आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते आणि ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते नारळ वाढवून आणि कुदळ मारून उद्घाटन संपन्न झाले. प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास हार घालून महाशिवपुराण कथेची सुरुवात दीपप्रज्वलन करून आणि प्रतिमा पूजन करून करण्यात आली. त्यावेळी आयोजकांच्या वतीनं आमदार सीमाताई हिरे आणि भाजप नेते महेश हिरे यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी आमदार सीमाताई हिरे, महेशभाऊ हिरे, बाळासाहेब पाटील, अविनाश पाटील, यशवंतजी पवार, अजय आघाव, संदीप तांबे, संजय गुंजाळ, लखन कुमावत, अनिल माळी, प्रभाकर गिलबिले, शिवाजी फडमामा, अरुणा कुशारे सर, अरुण कुशारे सर, विश्वनाथ बच्छाव, दादासाहेब गोरडे, लकीभाई भीमाण, संतोष दळवी, पुंजाराम मांडवे, गणपत पुरकर, गंगाधर राजगुरू, संदीप आहेर, शेखर पवार, पुष्पवती पवार, भारती कुशारे, शोभा साप्ते, पुरकर मावशी यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.
खरं तर गेल्या अनेक ठिकाणी त्यांच्या या कथा झालेल्या आहेत. बऱ्याच ठिकाणी मला तिथे जाण्याचा भाग्य मिळालेलं आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचा खूप मनापासून आभार मानते. आज या हनुमान मंदिर असेल, भगवतीचं मंदिर असेल, असं पवित्र असं स्थान तुमच्या सगळ्यांमुळे इथे झालेलं आहे. आज या इथे ज्या सुरुवाती करतात इथे उपस्थित असलेले संदीप तांबे, यशवंत
करून घ्या. या या. ज्ञानेश्वरी वाचन आजपासून सुरू होणार आहे. सोनवणेताई व्यासपीठ चालवणार आहे.
लांबीला 31 फूट आणि रुंदीला 21 फूट असा भव्य आयोजन होत आहे. त्या प्रसंगी आज उपस्थित असलेल्या सन्माननीय सीमाताई हिरे, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक सन्माननीय महेश भाऊ हिरे, त्याचप्रमाणे आमचे मंडळाचे अध्यक्ष अविनाशजी पाटील, आमचे भाजपाचे प्रदेश सदस्य सन्माननीय बाळासाहेब पाटील, आमचे सहकारी संदीप भाऊ तांबे, अजयजी आगाव, त्याचप्रमाणे संजयजी गुंजाळ, प्रभाकरजी गिलबिले, फड मामा, लखनभाऊ कुमावत, उपस्थित असलेले सर्व अनिल भाऊ, लखनभाऊ विमान, सर्व उपस्थित असलेले बंधू आणि भगिनींनो, आज आनंद वाटतोय, कारण आजचं शेड्यूल ताईंचं जवळजवळ 8 ते 10 कार्यक्रमांचं असताना ताईंनी आपल्याला 4 दिवसापूर्वी सांगितलं की आपल्याला संजीवनगरमध्ये ज्या भागामध्ये आपला विकासात्मक काही जर झालेलं नसेल तर तिथे होण्यासाठीचा तात्काळ तुम्ही सूचना करा. त्या पद्धतीने फड मामा असतील, बच्चाव साहेब असतील, गिलबिले साहेब असतील, पुशारी सर असतील, या सर्वांच्या संमतीने इथे सध्या आपल्याला डोम घेण्याचं प्रयोजन त्यांनी सांगितलं आणि त्यांनी पण होकार दिला आणि तात्काळ 4 दिवसामध्ये त्यांनी आपल्याला इथं भूमिपूजन आणि 1 महिन्यामध्ये इथं सभामंडप झालेला असेल अशा पद्धतीनं ताईंनी आपल्याला शब्द दिल्यामुळे मी आपल्या सर्व नागरिकांच्या वतीने ताईंचे आभार व्यक्त करतो.
आमदार सीमाताई हिरे, महेशभाऊ हिरे, मला एक जुनी आठवण आली का नुसते काम करायचे म्हणून सांगून नाळा फोडून जायचे, हे असं काही काम केलं नाही. आणि काय झालं, आम्हाला भूक लागली होती आणि पवार साहेबांना आम्हाला भाकरी घेऊन आली, अशी गंमत झाली. म्हणजे आमच्या ध्यानात नव्हतं हे डोम होणार आहे असं काही. पण पवार साहेब आले, म्हणे फड साहेब आम्ही 2-3 मंदिरं हिंडलो, जागा काही कुठं मोकळी नाही आहे, खंडेराव मंदिरावर डोम करायचा. पवार साहेबाला म्हणलं नुसतं आश्वासन द्या आणि डोम म्हणा म्हणा, डोम होणारच नाही. तर पवार साहेबांनी सांगितलं महेश भाऊ हिऱ्यांना तर ते एका महिन्यात होणार आहे म्हणा, पण एक काम करा, पहिला भागवत भाऊ आरोट्याचा नंबर आहे, कार्यसम्राट नगरसेवक, त्यानं नारळ फोडलं का टिकाव चालू होतो. तसा दुसरा नंबर आपल्या सीमाताई हिऱ्यांचा आहे, टिकाव मारला का काम चालू. काल त्यांच्या ठेकेदारानं सांगितलं, मामा तुम्हाला एक 25 दिवसात डोम दिसत. डोम दिला त्यांनी, त्यांच्याबद्दल ताईंचं माझ्या मनापूर्वक आणि माझ्या फड परिवाराकडनं आणि मी वारकरी महासमिती महाराष्ट्र राज्याचा कार्याध्यक्ष याच्या वतीनं ताईचं हार्दिक हार्दिक स्वागत, अभिनंदन, महेशजी हार्दिक स्वागत करतो.
सभा मंडपाचं भूमिपूजन होत आहे. याकरता आपल्यामध्ये उपस्थित असलेले आपल्या या परिसरात खंडेराव महाराजाचं मंदिर आपल्या अनेक दिवसापासून इथे आहे आणि सर्व भाविक इथे येऊन मनोभावे पूजा करत असतात. परंतु आपण बघितलं असेल की पाऊस झाल्यानंतर इथे पाणी साचणं किंवा मग हरिपाठ असेल, काही करायचं असेल धार्मिक उपक्रम, तर त्याकरता सभामंडप हा गरजेचा असतो. ऊन, वारा, पाऊस यातून संरक्षण करण्याकरता सभामंडप आपण खूप ठिकाणी बांधले आणि त्याचा खूप अत्यंत चांगला उपयोग तिथे होतो आहे. आणि त्यामुळे इथे या खंडेराव महाराज मंदिराच्या समोर आपण सभामंडप बांधण्याचं काम हाती घेतलेलं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दीड महिन्यानंतर विधानसभेची निवडणुकीचं वेध लागलेले आहेत आणि ती निवडणूक होणार आहे. त्यामुळे तेव्हा देखील आपल्या सगळ्यांचं सहकार्य आम्हाला लागणार आहे, आपल्या सगळ्यांचा पाठिंबा तेव्हा लागणार आहे. चुंचाळा हा परिसर नव्याने विकसित होत आहे. आपण बघितलं तर रोज नवीन नवीन बिल्डिंग इथे येत आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात इथे विकासाचं काम हाती घेतलेलं आहे. बरीच सभामंडप असेल, रस्ते असेल, रस्ते कॉन्क्रीटकरण असेल, जॉगिंग ट्रॅक असेल, आत्तापर्यंत अनेक कामं आत्तापर्यंत या चुंचाळ्यात केलेले आहेत. पुढेही आपण निश्चितच इथले जी कामं प्रलंबित आहेत त्याकरता नक्कीच पाठपुरावा करून ती सगळी कामं पूर्ण करू अशी मी आपल्या सगळ्यांना ग्वाही देते. सगळेजण एवढ्या सकाळच्या वेळी आपण सगळेजण आलात, उपस्थित राहिलात, त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार मानते.